वर्तमान याचा चौथा अध्याय, मार्क याचा चौथा अध्याय आणि पस्तीस वचन. मार्क याचा चौथा अध्याय पस्तीस ते एक्केचाळीस वचन वाचा. पस्तीस ते एक्केचाळीस, मार्क चार पस्तीस ते एक्केचाळीस.
त्या त्या सं- दिवशी संध्याकाळी झाल्यावर तो त्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊया. तेव्हा लोकसमुदायाला सोडल्यावर तो मचव्यात होता, तसेच ते त्याला घेऊन गेले. दुसरेही मचवे त्याच्याबरोबर होते. नंतर मोठे वादळ झाले व लाटा मचव्यावर आल्या, अ, अशा आदळत होत्या की पाण्याने पाण्या की ते पाण्याने भरू लागले. तो तर अ,
वरामास
वरामावर उशास घेऊन झोपी गेला होता. तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, गुरुजी, आपण बुडत आहोत, तरी आपण अ, तरी आपल्याला काहीच वाटत नाही काय? तेव्हा त्याने उठून वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उभा राहा, शांत हो. मग वारा मग वारा पडला व अगदी निवांत झाले. नंतर तो त्यांना म्हणाला, तुम्ही इतके का घाबरलात? तुम्हाला विश्वास कसा नाही? तेव्हा अ, तेव्हा ते अतिशय घाबरले अ, व एकमेकांना म्हणू लागले, हा आहे तरी कोण? वारा व समुद्र देखील याचे ऐकतात. आमेन.
देवबाप वाचले वचन आशीर्वादित करो. या ठिकाणी येशू वादळ शांत करतो आणि येशू त्या नावेमध्ये आहे. पुष्कळ वेळेस आपण हे वचन ऐकलं. आणि या ठिकाणी पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की त्याच दिवशी संध्याकाळ झाल्यावर तो त्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊया. तेव्हा लोकसमुदायाला सोडल्यावर तो मचव्यात होता, तसाच <clears throat> ते त्याला घेऊन गेले. दुसरेही मचवे त्याच्याबरोबर होते. म्हणजे एक मचवा, होडी असते, छोटी होडी, त्या छोटी होडीमध्ये येशू ख्रिस्त बसलेला होता. आणि बसलेले असताना <clears throat> शिष्य देखील त्याच्याबरोबर होते आणि हे सगळे शिष्य आणि तो त्या मचव्यामध्ये बसून चाललेला आहे. नंतर मोठे वादळ झाले व लाटा मचव्यावर अशा आदळत होत्या की तो पाण्याने भरू लागला. तो मचवा जो होता, ती होडी जी होती ती त्या ठिकाणी पाण्याने भरू लागली असं म्हटलेलं आहे. मग या ठिकाणी पवित्र शास्त्र सांगतं, तो तर वरामावर उशास घेऊन झोपी गेला होता. तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, गुरुजी, आपण बुडत आहोत, तरी आपणाला काहीच वाटत नाही काय? येशू त्या ठिकाणी मस्त झोपलेला आहे आणि वादळ आलेलं आहे. तुम्ही वादळामध्ये झोपता का? फुल वादळ चालू, डोंगरावरती गेले प्रार्थना करायला आणि फुल वादळ चालू आणि तुम्ही झोपले मस्त डोंगरावर, असं होतं का? आता मी पुष्कळ वेळ डोंगरावर प्रार्थना करायला जातो, त्यावेळेस पाऊस येतो, त्यावेळेस खूप भीती वाटते. तो एकदम चमकायला लागतं विजा, वादळ जोरात सुटतं आणि भीती वाटायला लागते. लगेच असं वाटतं कुठंतरी जाऊन झाडाखाली किंवा कुठंतरी त्या दगडाजवळ बसावं, भीती वाटते. असं झोपी जात नाही माणूस. असं झालं नाही, वादळ आला, हा चला झोपा मस्त, वादळ आलेलं आहे. येशू वादळात झोपला.
खरंच झोपला असेल का तो? मला नाही वाटत खरंच झोपला असेल. झोपला नसेल तो. तो परीक्षा पाहत होता. तो परीक्षा पाहत होता की लोकांचा विश्वास कसा आहे. मी या पंधरा ते सोळा वर्ष मिनिस्ट्री करत असताना मी बघितलं की विश्वास जो माणसाचा असतो तो डगमगणार असतो. ते गाणं नाही म्हणत का, नाव माझी डोलते पाण्यावरी, वल्लव रे नाव माझी वल्लव रे तू, किती सैतानी वारा येतो. काय गाणं लिहिलंय ना, धक्का हृदयाला लावून जातो. म्हणजे माणूस असा असतो की त्याचा विश्वास जो आहे तो एकसारखा राहत नाही. एकसारखा म्हणजे एकदा विश्वास ठेवला त्या विश्वासामध्ये तो चालत नाही, चढ उतार येतात. काही लोक तर मी असे पण बघितले की जे येशूची खूप प्रार्थना करणारे होते, खूप आराधना करणारे होते, त्यांचं तारण झालेलं, सगळं झालेलं, पण आज ते येशूपासून दूर आहेत. येशूवरती विश्वास त्यांचा नाही. ते डगमगले आणि त्यांनी येशूचा विश्वास देखील सोडून दिला आणि ते आता म्हणतात आमचा येशूवर विश्वास देखील नाही. हे कारण या ठिकाणी पाहायला भेटतं आम्हाला. येशू बऱ्याचशा वेळेस मनुष्याची परीक्षा पाहतो. या ठिकाणी शिष्य लोक त्याला जागे करत आहेत, शिष्य लोक त्याला हलवत आहेत, म्हणत आहे गुरुजी गुरुजी उठा, गुरुजी उठा, तुम्हाला समजत नाही का, इथं वादळ आलं, इतकं वारा सुटलेला आहे आणि या वाऱ्यामध्ये वादळामध्ये तुम्ही इतके शांत कसे झोपलेला आहात. आपण पण म्हणतो येशू बघ ना माझ्या जीवनात किती समस्या आल्या, किती प्रश्न आले, किती अडचणी आल्या आणि येशू तू मस्त निवांत झोपलेला आहेस, तू खरंच देव आहेस काय? आणि तू खरंच देव असशील तर मी इतका त्रासात का आहे? मला सगळे लोक शिव्या घालतात, मला कोणीच चांगलं पाहत नाही, मला कोणीच चांगलं बोलत नाही, माझ्या घरात काहीच चांगलं नाही, अडचणीवर अडचणी, संकटावर संकट येत आहे आणि येशू तू तर मस्त निवांत झोपलेला आहेस. येशू उठ आणि माझ्या जीवनातलं वादळ शांत कर. आपल्याला तसंच वाटतं. जे येशूवर विश्वास ठेवतात, मला तुम्हाला सांगायचं आहे, जीवनामध्ये चढ उतार येतात, जीवनामध्ये अडचणी येतात, समस्या येतात, पण ज्याने एकदा येशूवर विश्वास ठेवला, तो जर विश्वास स्थिर असला तर आमच्या जीवनामधलं वादळ शांत करण्यासाठी आमचा येशू सामर्थ्यशाली आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून आपल्या जीवनातलं वादळ शांत करणारा प्रभू आमच्या बरोबर आहे. आता ते घाबरले, घाबरून काय म्हणतात की येशू आम्ही बुडत आहोत, तुला काही वाटत नाही काय? प्रश्न विचारतात त्याला, तुला काही वाटत नाही का आम्ही बुडत आहोत, आम्ही या ठिकाणी आता मेलो, संपलो, आता आम्ही बुडणार. आणि मग येशू उठला आणि उठल्याबरोबर त्याने काय केलं, वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले उगा राहा, शांत हो. मग वारा अगदी निवांत पडला. उठल्या उठल्या त्याने काय काम केलं पहिले? उठल्या उठल्या काय केलं? वाऱ्याला काय केलं? धमकावलं. धमकावलं कसं धमक, अरे वाऱ्या शांत हो, अरे वाऱ्या जा ना रे बाबा, कशाला त्रास देतोस, असं केलं असेल का? आपण म्हणतो ना कधी, अरे सैताना जा ना, येशूच्या नावात निघ ना. नाही मी जाणारच नाही.
पुष्कळशा ठिकाणी मला अनुभव आला, भूत काढताना भूतवाले लय डेंजर असतात, शैतानवाले. शैतानवाले इतके डेंजर असतात की ते विश्वासणाऱ्याचा विश्वास डगमगवतात, निघतच नाही लवकर, चिवट असतात. आणि विश्वासणारे पण त्याला, अरे जा ना येशूच्या नावात निघ ना, असा तो निघतच नाही. त्याला धमकवावं लागतं येशूच्या नावामध्ये. पण अगोदर ते पवित्र आत्म्याचं सामर्थ्य असावं लागतं. येशूमध्ये ते सामर्थ्य आहे, म्हणून ज्यावेळेस तो उठतो त्यावेळेस वाऱ्याला असं म्हणत नाही वाऱ्या जा ना, तो म्हणतो ए वाऱ्या शांत हो. आणि लगेच काय झालं, वारा शांत झाला. समुद्रात लय समुद्रा उगारा, लगेच समुद्र शांत झाला. आपल्या जीवनात संकट येतात, पण आपण तरी काय करतो, प्रार्थना करत बसतो. काही काही जण तर गुडघ्यावर, हे देवा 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 ऐक ना देवा, प्रार्थना आहे, हालेलुया हालेलुया, प्रभू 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 प्रार्थना आहे, प्रभू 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 प्रभू. असं असं नाही होणार, असं नाही होणार काम. आम्ही अजून काही लिटिल फेथमध्ये जगत आहोत, अल्प विश्वासामध्ये जगत आहोत. आमचा विश्वास आणखी वाढलेला नाही. अजून काय आमचं चाललंय हालेलुया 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 हालेलुया. सैतान म्हणतो करतो हालेलुया करतो हालेलुया, पाहतो तुझी गंमत. इथं काय म्हटलेलं आहे, ज्यावेळेस त्यांनी वाऱ्याला शांत केले, निवांत केले, त्यावेळेस तो पहिला प्रश्न त्यांना म्हणतो. इथं प्रश्नचिन्ह आहे. तो म्हणाला तुम्ही इतके भित्रे कसे? काय म्हटला तो? अहो विश्वासणाऱ्यांनो, तुम्ही माझ्या बरोबर आहात, तुम्ही माझ्याबरोबर नावेत आहात, तुम्ही चमत्कार पाहिले, तुम्ही मेलेले उठताना बघितले, तुम्ही अद्भुत गोष्टी बघितल्या, पण तुम्ही तरी देखील घाबरलात आणि तुम्ही इतके भित्रे कसे? त्याचा प्रश्न कोणाला आहे? विश्वासणाऱ्यांना, शिष्यांना. मग आम्ही पण येशूचे शिष्य आहोत. आणि तो काय म्हणतो, तुमचा तुम्हाला विश्वास कसा नाही? काय म्हणतो तो? तुम्हाला विश्वास कसा नाही? आम्हाला विश्वासच नसतो. आम्ही म्हणतो विश्वासणारे आहोत. ज्यावेळेस संकट येतं, ज्यावेळेस अडचण येतात, त्यावेळेस खरा विश्वास आमचा पारखला जातो. आणि त्या समय काय होतं, आमचा विश्वास जो असतो तो डगमगतो. म्हणून खूप सुंदर तेच गाणं आहे, नाव माझी डोलते पाण्यावर. आमचा विश्वास डगमगतो आणि आम्ही विश्वास ठेवत नाही. आणि इतके ते घाबरले, इतके घाबरले की ते एकमेकास म्हणू लागले, हा आहे तरी कोण? येशूने त्या ठिकाणी वादळ वारा शांत केला, म्हणजे निसर्गावरती देखील त्याचं प्रभुत्व आहे. जर निसर्गावरती त्याचं प्रभुत्व आहे तर आमच्या जीवनातल्या समस्या अडचणी त्याच्यासाठी काहीच मोठ्या नाहीत, पण तरी देखील तो आमच्या जीवनातला विश्वास चेक करत असतो. हालेलुया. येशूला काय पाहिजे आमच्या जीवनामध्ये? विश्वासाविना विश्वासाविना म्हणजे त्याला संतुष्टच करू शकत नाही. इब्री लोकांस पत्रामध्ये म्हटलेलं आहे की देवाला संतोष विश्वासाविना संतुष्ट होणे अशक्य आहे. म्हणजे जर देवाला संतुष्ट करायचं आहे किंवा आम्हाला विश्वासामध्ये वाढायचं आहे, देवाला संतुष्टी द्यायची आहे किंवा संतोष करायचा आहे, तर त्याच्यासाठी विश्वास असणं फार गरजेचं आहे. विश्वासाशिवाय आम्ही देवाचा गौरव करू शकत नाही. विश्वासाशिवाय आमच्या जीवनात कार्य होऊ शकत नाही.
विश्वासाला फार मोठं स्थान आहे, म्हणून विश्वास आमच्या जीवनात असला पाहिजे. जर विश्वास नसेल तर मग आम्ही किती दिवसाचे प्रार्थना करणारे असो, आमच्या जीवनात काही होत नाही. मग त्या ठिकाणी अल्पविश्वास म्हटलेला आहे. काय ठिकाणी अल्पविश्वास म्हणजे विश्वास पण अल्प असतो आणि मोठा असतो. अल्पविश्वासी असं म्हटलेलं आहे. ज्यावेळेस त्या फेफरेकऱ्याला ज्यावेळेस त्याच्याकडे आणलं त्यावेळेस तो फेफरेकरी शिष्यांना बरा करता आला नाही आणि त्यांनी येशूकडे आणलं आणि येशू म्हणतो मी किती दिवस तुमच्याबरोबर राहू, आणि असं म्हणून त्याने त्याच्यासाठी प्रार्थना केली, शब्द बोलले आणि लगेच तो फेफरेकरी आहे तो बरा झाला. आणि त्यावेळेस तो म्हणतो अहो अल्पविश्वासी, मी किती दिवस तुमच्याबरोबर राहू. अल्पविश्वास. बऱ्याचशा वेळेस आमच्या जीवनामध्ये कसा विश्वास असतो? अल्पविश्वास असतो, छोटा विश्वास. त्याला इंग्लिशमध्ये लिटिल फेथ म्हणलेलं आहे. लिटिल फेथ, हा लिटिल फेथ कसा येतो? अल्पविश्वास कसा असतो आमच्या जीवनात? आज दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष वाढणारे विश्वासणाऱ्या जीवनात देखील कसा विश्वास आहे? अल्प आहे, छोटा विश्वास आहे. मग छोटा विश्वास कसा येतो? कमी ऐकल्यामुळे. कशामुळं? कमी ऐकल्यामुळे. आणि काय कमी ऐकल्यामुळे? वचन कमी ऐकल्यामुळे. आज आपण म्हणतो ना, हे तर ख्रिस्ती आहेत पण यांचा विश्वासच नाही, हे तर हे तर वर्षातून एकदा चर्चला जातात पण यांच्या जीवनात कोणताच विश्वास आढळत नाही. त्यांनी कमी ऐकलेला आहे, वचन कमी ऐकलेलं आहे, त्यांच्या जीवनात विश्वास कमी आहे. ते वचन वाचत नाही, ते वचन ऐकत नाही, ते वचनाप्रमाणे चालत नाही आणि म्हणून त्यांचा विश्वास जो आहे तो कमी आहे. वचन ऐकणं आणि कृती करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणता फक्त ऐकतो, मी ऐकतो, वचन ऐकलेलं ऐकलेलं आहे, मी खूप वचन ऐकलेलं आहे, पण वचन ऐकून त्या वचनावरती ॲक्शन करणं फार गरजेचं आहे. ॲक्शन जर नसेल, कृती जर नसेल तर तो विश्वास पण काय कामाचा नाही. म्हणजे विश्वासच नाही ना, कारण की विश्वास आमच्या जीवनात आणखी वाढलेलाच नाही, आम्ही कृतीच करत नाही. या ठिकाणी म्हटलेलं आहे की अल्पविश्वासी म्हणजे छोटा विश्वास. येशू नावेत आहे, नावेत असताना देखील पवित्र शास्त्र सांगतं की ते घाबरले आणि ते विसरून गेले की येशू आमच्या नावेमध्ये आहे. त्यांना भीती वाटली आणि भीती वाटल्यामुळे त्यांना वाटलं की आता आपण मरणार, पण त्यांनी हा विश्वास ठेवला नाही की येशू आमच्या नावेत आहे, आम्हाला काहीच होणार नाही. आज येशू तुमच्या घरात आहे, येशू माझ्या घरात आहे. आमच्या जीवनामध्ये जे वादळ आहे ते शांत करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे, पण आम्ही आमच्या अल्पविश्वासामुळे, छोट्या विश्वासामुळे, लिटिल फेथमुळे आमच्या जीवनात जे कार्य व्हायचं ते कार्य होत नाही. काही जण म्हणतात ना, माझी प्रार्थनाच ऐकल्या जात नाही हो, मी खूप प्रार्थना करतो, मी खूप प्रार्थना करते. पण तुम्ही काय प्रार्थना करता? काय करता प्रार्थना? काय प्रार्थना करता? हालेलुया, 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 देवा देवा देवा, असं कर, असं कर देवा, असं झालंच पाहिजे, झालंच पाहिजे येशूच्या नावात, आमेन.
विश्वास कुठे? कृती कुठे? कृती आणि विश्वास पण महत्वाचा आहे. फक्त नुसते आम्ही शब्द बोलणं नाही, असे शब्द तर मग आम्ही हजारो बोलू शकतो. दिवसभर मी जरी ओरडत बसलो तरी काय नाही, माझे शब्द वायफळ जातील. पण त्याच्यामध्ये जर विश्वास असला आणि त्या विश्वासाने ज्यावेळेस मी प्रार्थना करतो, त्या विश्वासाने ज्यावेळेस बोलतो, त्यावेळेस तो विश्वास माझ्या जीवनात कार्य करतो. म्हणून विश्वासाला कृतीची गरज आहे, ॲक्शन. म्हणजे जो विश्वास आहे किंवा फेथ आहे ते तो जर काम करायचा आहे तर तो कृतीने काम करतो, कृतीने काम करतो, कृतीशिवाय काम करत नाही. काहीतरी करावं लागतं. उदाहरण जसं की इथं समोर मला स्टेप दिसत नाही, पण मी म्हणतो की विश्वासाने इथं आहे पायरी, मी पाय पाऊल ठेवतो त्यावेळेस आहे पायरी, दिसत नाही मला, धुकं पडलेलं आहे, पण धुक्यात देखील मी म्हणतो की इथं आहे पायरी, मी विश्वासाने पाय ठेवतो त्यावेळेस ती पायरी तिथं मिळते, त्याला विश्वास म्हणतात. येशूमध्ये तसंच आहे, आमचा विश्वास पूर्ण पाहिजे. येशू माझ्या नावेत आहे, येशू माझ्या सोबत आहे आणि येशू जर माझ्या सोबत आहे तर माझा विश्वास आहे की सर्व गोष्टीमध्ये सहकार्य करण्यास तो सामर्थ्यशाली परमेश्वर आहे. Hallelujah, hallelujah. मग काही जणांच्या प्रार्थना का ऐकल्या जात नाही? का ऐकल्या जात नाही प्रार्थना? वचनाचं ज्ञान नाही, वचन वाचणं नाही, वचन जास्त ऐकणं नाही आणि त्या वचनावरती कृती नाही. म्हणजे अल्प विश्वास आहे, छोटा विश्वास आहे, लिटिल फेथ आहे आणि त्या लिटिल फेथने ते देवाला संतुष्ट करू शकत नाही. कारण की ज्यावेळेस वादळ येतं त्या शिष्यासारखे ते ओरडायला लागतात की येशू आमचा विश्वास होता, पण आता आम्हाला वाटत नाही आम्ही जगणार, आम्ही मरणार आहोत. कारण की तो विश्वास जो आहे तो छोटा विश्वास आहे, एवढा विश्वासच नाही की येशू या वादळातून मला बाहेर काढा, विश्वास नाही आमचा. एक रात्री मी पास्टर पॉल तांगा यांची साक्ष ऐकत होतो आणि ती साक्ष इतकी प्रभावी होती. त्यांनी सांगितलं की मी देखील माझ्या जीवनामध्ये भरपूर स्ट्रगल केलेले आहेत. आता त्यांच्याकडे चाळीस पन्नास एक लाख मेंबर असतील बँगलोरमध्ये. आणि त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस मी <clears throat> church चालू केलं, काही जणांना मी ती साक्ष पाठवली इंस्टाग्रामवर, इंग्लिशमध्ये आहे, आणि त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस मी चर्च चालू केलं त्यावेळेस मला दीड हजार रुपये महिना भेटत होता आणि एक हॉल मी भाड्याने घेतला तो अडीच हजाराचा होता. मी विश्वासाने तो भाड्याने हॉल घेतला. माझं इन्कम दीड हजार, पण मी अडीच हजाराचा हॉल घेतला भाड्याने. आणि मी तिथं प्रार्थना करायचो आणि तिथे एक सिस्टर होत्या, त्या मला खूप मदत करायच्या आणि त्या मला दर आठवड्याला त्यांच्या घरी बोलवायच्या व्हिजिटिंगला. मी व्हिजिटिंगला जायचो, प्रार्थना करायचो आणि प्रार्थना झाल्यावर म्हणे त्या काळात ते गोदरेजचे कपाट होते आणि मग जाऊन <clears throat> त्या कपाट उघडायच्या, त्यावेळेस आवाज यायचा खडकन. आवाज आल्यानंतर त्या एक हजार रुपये आणायचे आणि एक हजार रुपये मला द्यायचे. आणि एक हजार दिल्यानंतर मी काय करायचो, मी फार खुश व्हायचो की एक हजार तर आपल्याला भेटले.
कारण की ते एक हजार त्या काळात ते म्हणतात की ते माझ्यासाठी फार मोठे होते, अडीच हजार रुपये ते रूमचं भाडं होतं. आणि मग मी ते घेऊन आनंदाने घरी जायचो. दर आठवड्यात मी तिथे जायचो, न चुकता त्या मला बोलवायच्या, फोन करायच्या की पास्टर आमच्या घरी या. पाळक साहेब लगेच स्कूटर काढायचे, ते म्हणजे माझ्याजवळ स्कूटर होती, मी जायचो त्यांच्याकडे. आणि दर आठवड्याला व्हिजिटिंग जसं झाली की त्या लगेच जायच्या आणि लगेच खड आवाज, खडकन आवाज यायचा म्हणे त्या कपाटाचा. आवाज आला की मला समजायचं की मला आता एक हजार भेटणार आहे, मी आनंदी व्हायचो. ते सांग. पण एक एक दिवस असा आला म्हणे, सहा महिने हे सगळं चाललं. सहा महिन्यानंतर त्या बाईला काहीतरी खटकलं, काहीतरी आवडलं नाही. मी गेलो त्यांच्या घरी म्हणे, मी स्वतःच गेलो. मग त्या दिवशी मी गेलो, बसलो, त्यांच्यासाठी प्रार्थना केल्या. आणि प्रार्थना केल्यानंतर मला वाटलं आता त्या आत जातील आणि कपाटाचा खडकन आवाज येईल, पण त्या काय आत गेल्याच नाही. मी तरी बसून राहिलो, कारण की मला पैशाची फार गरज होती. नवीन सेवा कार्य चालू केलेलं होतं आणि खूप गरज <clears throat> मला असल्यामुळं मी तिथं बसलो. आणि मी अपेक्षा केली की जाऊन ती आता जातील आणि कपाट उघडतील आणि मला एक हजार देतील, पण त्या उठल्याच नाही. शेवटी न उठल्यामुळं मी न राहून त्यांना म्हटलं की आंटी आज कपाटाचा आवाज आला नाही. ते स्वतः सांगतात, इंग्लिशमध्ये मी पाठवली काही जणांना साक्ष, आज कपाटाचा आवाज आला नाही. त्या म्हणे I don't like you, इंग्लिशमध्ये ती साक्ष आहे, मला तुम्ही आवडत नाही आणि ह्या ह्या गोष्टी तुम्ही केल्या त्याच्यामुळं मी तुम्हाला एक हजार रुपये देणं बंद केले. माणूस लय डेंजर आहे त्याच्यातून मला कळालं, जोपर्यंत माणूस माणसाशी चांगला आहे, <clears throat> काहीतरी त्याच्या मनासारखं होतं त्यावेळेस तो त्याला देतो, आणि ज्या दिवशी मनासारखं होत नाही त्या दिवशी काय करतो, त्याला देणं बंद करतो. बरोबर ना? आता पाऊस पाळकाची गंमत काय होतं ते. आणि त्यांनी सांगितलं की <clears throat> aunty असं, सिस्टर असं काय झालं? नाही म्हणे मला नाही द्यायचं, मी ठरवलं आहे म्हणे, मी दुसरीकडे देणार आहे, मी तुम्हाला देणार नाही. अक्षरशः मी तिथून निघलो म्हणे, स्कूटर काढली आणि स्कूटर काढल्यानंतर त्या दिवशी माझ्या मुलीला दूध घ्यायला सुद्धा मला पैसे नव्हते. आणि ते म्हणे मी गेलो हॉलमध्ये, चर्च हॉलमध्ये मी गेलो आणि चर्च हॉल, लय उशिरा येता तुम्ही, इतके उशिरा कसं येता तुम्ही? चर्च कितीला भरतं मला सांगा. अच्छा, काय होतं मग मला बोलताना डिस्टर्ब होतं. तर <clears throat> ते म्हणे मी त्या हॉलमध्ये गेलो आणि हॉलमध्ये गेल्यानंतर मी प्रार्थना केली. म्हणजे प्रार्थना करण्यापेक्षा मी देवाला भांडलो आणि मी काय म्हटलो मी देवाला त्या दिवशी, I hate you Lord. काय म्हटले ते? देवा मी तुझा तिरस्कार करतो. एक आता सध्याचे पाळक जे नावाजलेले आहे, ऑल इंडियाचे पास्टर जे जगामध्ये प्रसिद्ध आहेत, ते काय म्हणतात देवाला, देवा मी तुझा तिरस्कार करतो की तू मला <clears throat> आशा दाखवलीस आणि माझ्या आशेची निराशा झाली.
आणि आज मला त्या बाईने पैसे देणं बंद केलं, पण देवा <clears throat> तू माझ्यासाठी कार्य कर. ते सांगतात त्यावेळेस माझा विश्वास कसा होता? लिटिल फेथ होता, थोडा विश्वास होता. मी कोणावर विश्वास ठेवायचो? माणसावर. म्हणून मी सांगितलं, माणसावर ज्यावेळेस आम्ही भिस्त ठेवतो, माणसाला जोपर्यंत एखादा माणूस चांगला वाटतो त्यावेळेस तो त्याच्याबरोबर राहतो, त्याला देतो, सगळं काही करतो. आणि ज्या दिवशी त्याला काहीतरी खटकतं त्या दिवशी त्याचं देणं, त्याचं रिलेशन सगळं काही बदलून जातं. म्हणून आपली भिस्त जी आहे ती माणसापेक्षा जास्तीत जास्त देवावर असायला पाहिजे. हालेलुया. इथं विश्वास बद्दल सांगितलेला आहे. पेत्र देखील <clears throat> मत्तय शुभवर्तमान याचा चौदा अध्याय आणि बावीस ते तेहतीस वचन जर वाचलं आम्ही, मत्तय याचा चौदा अध्याय आणि बावीस ते तेहतीस वचन, मत्तय चौदा बावीस ते तेहतीस, या ठिकाणी पेत्र जो आहे तो समुद्रावरून चालत आहे. नंतर मी लोकसमुदायास निरोप देत आहे, तर तुम्ही तारवात बसून माझ्या पुढे पलीकडे जा, असे म्हणून त्याने लागले शिष्यास लावून दिले. मग लोकसमुदायाला निरोप दिल्यावर तो प्रार्थना कराव्यास डोंगरावर एकांती गेला आणि रात्र झाल्यावरही तो तेथे एकटा होता. इकडे वारा तोंडचा असल्यामुळे किनाऱ्यापासून बऱ्याच अंतरावर तारू लाटाने हैराण झाले होते. तेव्हा रात्रीच्या चौथ्या प्रहरी तो समुद्रावरून त्याच्याकडे आला, चालत आला. शिष्य त्याला समुद्रावरून चालताना पाहून घाबरून गेले व म्हणाले, भूत आहे, आणि ते भिवून ओरडले. परंतु येशू त्यांना लागलाच म्हणाला, धीर धरा, मी आहे, भिवू नका. तेव्हा पेत्राने उत्तर दिले, प्रभूजी, आपण असाल तर पाण्याहून आपल्याकडे येण्यास मला सांगा. त्याने म्हटले, ये. तेव्हा पेत्र येशूकडे जाण्यासाठी तारवातून उतरून पाण्याहून चालू लागला. परंतु वारा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला आणि ओरडून म्हणाला, प्रभूजी, मला वाचवा. तक्षणी हात पुढे करून त्याला धरिले व म्हटले, अरे अल्पविश्वासी, तू संशय का धरिला? अल्पविश्वास. म्हणून आम्ही जोपर्यंत वचन ऐकत नाही, वचनावरती मनन करत नाही, वचनाप्रमाणे चालत नाही, तोपर्यंत आमच्या जीवनात विश्वास येणार नाही. मग आमचा विश्वास जो आहे तो कमकुवत राहील, अल्प राहील, छोटा राहील, लिटिल फेथ. इथे पेत्र देखील ज्यावेळेस येशूला पाण्याहून चालताना बघतो त्यावेळेस त्याने बघितलं येशू पाण्याहून चालून येत आहे. त्यावेळेस हा म्हणतो की आता मला देखील पाण्याहून चालायचं आहे, आणि पाण्याहून चालण्यासाठी तो म्हणतो ये. त्यावेळेस हा लगेच चालायला सुरुवात केली, चालायला सुरुवात केली. बरेचसे लोक ज्यावेळेस नवीन नवीन विश्वासामध्ये येतात त्यावेळेस काय करतात, ते विश्वासामध्ये चालायला सुरुवात करतात, विश्वासामध्ये चालतात चालतात चांगलं चालतात, प्रार्थना ऐकल्या जातात, उत्तरं भेटतात. पण एखादं संकट येतं, जसं पेत्राच्या जीवनात आलं. त्याने काय केलं, वादळ बघितलं, वारा बघितला, असं म्हटलेले वारा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला. त्याने वादळ बघितलं, वारा बघितला आणि लगेच बुडू लागला. त्याचं लक्ष त्या संकटाकडे गेलं आणि त्या संकटाकडे गेल्यानंतर लगेच बुडू लागला. आमच्या जीवनामध्ये असंच असतं. आम्ही विश्वास ठेवतो येशूवरती, आमचा विश्वास आहे येशूवरती, पण क कुठपर्यंत आहे? जोपर्यंत सगळं चांगलं व्यवस्थित चालू आहे तोपर्यंत. जोपर्यंत आमच्या जीवनात सगळं काही भेटतंय, परमेश्वर आम्हाला पुरवठा करतो, आमच्या जीवनात साक्ष निर्माण होतात, आम्ही साक्ष देतो आनंदाने, तोपर्यंत चांगलं आहे. पण ज्या दिवशी आमच्या जीवनात संकट येतं त्या दिवशी पेत्र जसा बुडाला तसा आम्ही बुडायला सुरुवात करतो, कारण की आमचा विश्वास देवावरती नसतो. त्यावेळेस आमचा विश्वास त्या संकटाकडे असतो आणि मग आम्ही म्हणतो संकटं मला मारून टाकतील, संकटं मला बुडवतील आणि या संकटातून माझं तारण होणार नाही, माझा बचाव होणार नाही. आणि मग पेत्रासारखा आम्ही बुडायला लागतो. आणि मग येशूने त्याला हात पुढे करून त्याला धरले आणि पहिले म्हटलं, अरे अल्पविश्वासी, तू संशय का धरिला? किती जण अल्पविश्वासी आहेत? आजही तुम्ही अल्पविश्वासामध्ये जगत आहात का? आजही तुमचा विश्वास देवावरती नाही का? आजही तुमचा विश्वास छोटा आहे का? आजही तुम्ही म्हणता की काही संकटामध्ये माझं काही खरं नाही आणि आता काही संपलं सगळं, असं तुम्ही बोलता का? आजही तुम्हाला असं वाटतं का की काही गोष्टी माझ्या जीवनात घडणारच नाही आणि परमेश्वर आता कसं होणार माझं, आता संकट आलेलं आहे, आता त्रास आलेला आहे, आता मी मरतो परमेश्वरा, माझं घर बुडालं, माझं सगळं काही बुडालं आणि आता मी फार कंगाल झालेलो आहे आणि देवा आता मला वाटतं की मी संपलेलो आहे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे, या ठिकाणी अल्पविश्वास काढून टाका आणि देवावरती चांगला विश्वास ठेवायला सुरुवात करा. हालेलुया, हालेलुया. म्हणून मी नेहमी सांगतो, ज्याला सत्य कळालं, सत्य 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 देवाचं वचन आहे आणि हे सत्यामुळे ते बंधनमुक्त होतात. पवित्र शास्त्र पण सांगतं, सत्य तुम्हाला समजेल आणि सत्य तुम्हाला बंधनमुक्त करेल. मग कोणतंही बंधन असो, संकटाचं असो, त्रासाचं असो, काही असो, त्रास जरी आला तर आम्ही असं म्हणणार नाही की आता आम्ही बुडालो, आता आम्ही संपलो. आम्ही म्हणू की हा त्रास माझी परीक्षा घेण्यासाठी आलेला आहे, यातून मला परमेश्वर बाहेर काढणार आहे. हा आजार माझ्या जीवनात मारण्यासाठी मला आला नाही, तर देवाचं गौरव करण्यासाठी आलेला आहे. यातून मी सही सलामत बाहेर पडणार आणि मी देवाचं गौरव करणार. फायनान्शियल स्ट्रगल माझ्या जीवनात आलेले आहे, ब्रेकअप असं झालेलं आहे की ब्रेकडाऊन झालेलं आहे आणि असं वाटतं की आता सगळं कोसळलं, पण या क्षणी देखील मी विश्वास ठेवत आहे की माझा येशू माझ्याबरोबर आहे आणि तो मला या ठिकाणी या त्रासातून बाहेर काढणार आहे. हालेलुया. अल्पविश्वास. म्हणून पहिला मुद्दा जो आहे तो अल्पविश्वास आहे. अल्पविश्वासामुळे बरेचसे चमत्कार आम्हाला बघता येत नाही. अल्पविश्वासामुळे आमच्या जीवनात जे घडायचं ते घडत नाही. अल्पविश्वासामुळे आमच्या जीवनात परमेश्वराचं कार्य आम्हाला पाहायला भेटत नाही. आणि लास्ट, अल्पविश्वासामुळे आमच्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला भेटत नाही आणि आम्ही दोष देतो देवाला. कोणाला दोष देतो? देवाला.
म्हणून मी तुम्हाला सांगितलं, सैतान काढताना बऱ्याचशा वेळेस विश्वासाची कसोटी येते सैतान काढताना. आणि सैतान काढत असताना काय होतं की बऱ्याचशा वेळेस ते दुष्ट आत्मा खूप त्रास देतो, खूप त्रास देतो, तो निघतच नाही. आणि मग विश्वासणारा काय म्हणतो, मला तर वाटतंय हा निघणारच नाही, देवा तू माझी प्रार्थनाच ऐकत नाही, देवा आता काही खरं नाही, देवा आता मला तर वाटतं तुझ्यावरती विश्वासच ठेवू नाही. मग आमचा विश्वास कसा करतो सैतान? कमी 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 करतो. आणि एक दिवस असा येतो तो विश्वासणारा पूर्णपणे संपून जातो, तो विश्वासणाराच राहत नाही, तो देवावरती विश्वास ठेवत नाही, तो पूर्णपणे देवाला सोडून देतो. या ठिकाणी अल्पविश्वासामुळे तो बुडाला असं म्हटलेलं आहे. अल्पविश्वासामुळे पवित्र शास्त्र सांगतं की त्याने ज्यावेळेस वारा संकट बघितलं त्यावेळेस तो बुडायला सुरुवात झाला. म्हणून अल्पविश्वास जर आमचा विश्वासामध्ये वाढवायचा आहे, अल्प जो लिटिल फेथ आहे त्याला जर स्ट्रॉंग करायचं आहे तर पवित्र शास्त्र रोम दहा सतरामध्ये सांगतं की विश्वास हा वार्तेने येतो. आणि वार्ता जी आहे ती पवित्र शास्त्र जे वचन आहे ती वार्ता जी सुवार्ता जी आमच्या कानावर येते त्या वार्तेने विश्वास वाढल्या जातो. म्हणजे जास्त ऐका. काय ऐका? जास्त ऐका. काय ऐका? देवाचं वचन ऐका. नाही तर काय म्हणू आपण, जास्त भारी भारी गाणे ऐका, कानात बोळे टाकून ऐका. आता कोणतं गाणं फेमस आहे? कोणतंच नाही सध्या. आता चालू आहेत ना गाणे वेगवेगळे, मला आठवण आता फेमस गाणं रस प्यायला या म्हटलं बाय. <laughs> डायलॉग येत होता, <laughs> गाणं नाही येत, गाणं आहे का? नाही तर ऐका, रस प्यायला या म्हटलं माय. <laughs> आटलीवर बसत होतो, चहा पित होतो, म्हणून म्हटलं मला आठवण, मला थोडी हिंट द्या. तेच चालू, रात्री झोपल्यावर पण रस प्यायला आहे म्हटलं बाय, चालता रस प्यायला म्हटलं बाय.